कसला झोपला रे सुश्या?
रस्त्याचा रस्त्याचा.
मामा.
तोंड दाखवा जरा. आमचे कार्यक्रम असते युट्यूबला.
हे बघ, इकडे बघा सुश्या, बोल रे काय तर.
हाय मित्रांनो,
तर आम्ही आत्ता पुण्याला चाललेलो आहोत सगळे कीबोर्ड आणण्यासाठी.
श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स आहे, आकांक्षा आकांक्षा ट्रॅव्हल्स आहे.
आकांक्षा.
त्या ट्रॅव्हल्सने आम्ही पुण्याला निघालोय. सुशांत, मी आणि दीपक.
भाई, आणि ऑनलाईन होते ना बुकिंग? काय ऑनलाईन बुकिंगसाठी काय आहे?
त्या दोन हजार आहे.
अरे ते नाही म्हणत, लिंक असेल ना काय तर?
असते ना.
काय?
काय
लिंक पाहिजे ना तुम्हाला?
हा
हा, लिंक काय ना, नेमकं लिंकचं नाव काय?
चार पाहिजे ना, चार
हा, बरं चालतंय, ठीक आहे.
या लक्झरीची ऑनलाईन बुकिंग आहे, त्याचा चार्ट तुम्हाला आम्ही थोड्याच वेळामध्ये दाखवतो. ज्यांना कुणाला मुंबईला, पुण्याला वगैरे जायचं असेल तरी काय नाव, आकांक्षा टूर्स अँड ट्रॅव्हल्स याला
आकांक्षा. अवश्य.
अवश्य भेट द्या.
अवश्य भेट नाही, एकदा बसून जावाच.
असा आराम के साथ.
कॅबिन
पाठीमागं दाखव, पाठीमागं दाखव.
पाठीमाग काय इश्यू आहे पाठीमाग.
फुल एसी गाडी आहे,
बघा मागा.
फुल एसी गाडी आहे आणि ट्रॅव्हल्स एक नंबर आहे.
चालतंय, thank you बरं का भैया. कर बंद, बंद करून टाक.
बंद करा.